केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील शाळांमध्ये परसबागा निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी शैक्षणिक सत्र 2022-23 पासून स्पर्धा घेण्यात येत आहेत. ही स्पर्धा तालुका, जिल्हा आणि राज्य पातळीवर घेण्यात येत असून या स्पर्धेमुळे राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात परसबागांची निर्मिती होत आहे. या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना दुपारच्या जेवणात पौष्टिक आहार मिळायला देखील सुरुवात झाली आहे. राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये तयार करण्यात आलेल्या परसबागांच्या मूल्यमापन करून त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पारितोषिक देण्यात येत आहेत. 2023-24 या शैक्षणिक सत्रात घेण्यात आलेल्या स्पर्धेचे निकाल नुकतेच 25 सप्टेंबर रोजी जाहीर झाले असून आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्यातील मुलचेरा पंचायत समिती अंतर्गत समाविष्ट उदयनगर जिल्हा परिषद बागला प्राथमिक शाळेने राज्यातून प्रथम पारितोषिक पटकावले आहे. येत्या 29 सप्टेंबर रोजी पुणे येथे उदयनगर येथील शिक्षकाचा प्रथम पारितोषिक देऊन सन्मान करण्यात येणार आहे. उदयनगर हे गाव मुलचेरा तालुक्यातील विवेकानंदपूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असून या गावाची लोकसंख्या जेमतेम 200च्या घरात आहे. गावात 1 ते 5वीपर्यंत शाळा असून या शैक्षणिक सत्रात पाटावर केवळ 20 विद्यार्थी आहेत. त्यांना शिकवण्यासाठी दीपक मंडल नामक एकच शिक्षक आहेत. मात्र अशाही परिस्थितीत केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेत जिल्हा परिषद बागला प्राथमिक शाळा उदयनगरने भाग घेत तालुका, जिल्हा आणि आता चक्क राज्य स्तरावर प्रथम पारितोषिक पटकावले आहे. यासाठी शाळेतील विद्यार्थी, शालेय व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांनी स्वतः श्रमदान करून उत्तम अशी परसबाग तयार केली. नुकतेच या स्पर्धेचे निकाल जाहीर झाले असून त्यात या शाळेला राज्यातून प्रथम पारितोषिक मिळाले आहे.
2022-23 से प्रधानमंत्री परसबाग योजना का आरंभ हुआ, तो हमारे स्कूल में हम पहले से ही 2017 से ही परसबाग का निर्माण करते थे। वही परसबाग के भाजीपाला बच्चों को दोपहर के भोजन में यूज़ करते थे। अचानक 2022-23 में परसबाग स्पर्धा का आयोजन किया गया, तो हमने उस स्पर्धा में भाग लिए, जिसमें हमें तालुका में तृतीय क्रमांक मिला। फिर 2023-24 में हमने गांव के लोग, सारा व्यवस्थापन समिति सदस्य, बच्चे सभी मिलके हमने मेहनत करके थोड़ा अच्छे से परसबाग को निर्माण किए, जिसके कारण तालुका में प्रथम क्रमांक मिले, जिला में प्रथम व राज्यों में प्रथम क्रमांक मिले। इस प्रथम क्रमांक के लिए गांव के प्रतिष्ठित नागरिक, शाला व्यवस्थापन समिति के सदस्य व विद्यार्थी, गांव जिला परिषद प्राथमिक विद्यालय उदयनगर के ओर से सभी को बहुत बहुत धन्यवाद.
प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत सन 2023-24 या शैक्षणिक सत्रापासून संबंध महाराष्ट्रामध्ये पोषण श्रमशक्ती जैविक परसबाग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या आयोजनामध्ये आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उदयनगर या शाळेने या ठिकाणी सहभाग नोंदविला होता. आणि अशा प्रकारे आमच्या या शाळेचा या स्पर्धेतील प्रवास केंद्रस्तरापासून तर राज्यस्तरापर्यंत झालेला आहे. आणि या ठिकाणी मूल्यांकनाची जी चमू पुण्यावरून आली होती, त्या चमूला आमच्याकडे जवळपास 81 प्रकारच्या वनोपज औषधी, त्याच्यानंतर फुलबाग, फळबाग अशा प्रकारच्या विविध 81 प्रकारच्या वनस्पती या ठिकाणी त्यांना दिसून आल्यात. आणि त्यांचं मूल्यांकन आटोपल्यानंतर लगेच आम्हाला त्यांनी प्रोत्साहित केलं, मार्गदर्शन केलं आहे. आणि विशेष करून आजच्या या स्पर्धेमध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये आमची शाळा इथे या ठिकाणी प्रथम आलेली आहे. त्याबद्दल सन्माननीय आमचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय धनंजयजी कांबळे साहेब यांनी देखील आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनामध्ये आज आमची ही शाळा संबंध महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक मिळवली. आणि त्याबद्दल या गावातील समस्त नागरिकांचा जो अतुलनीय असा सहयोग आम्हाला मिळाला, त्याबद्दल देखील मी गावकऱ्यांचं देखील पंचायत समितीच्या वतीने अभिनंदन करतो.